नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर का दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. माझ्या वडिलांनी अडोतीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आणि त्यानंतर त्यांना आमदारकीची उमेदवारी मिळाली. खरं तर माझ्या वडिलांवर एक प्रकारचा अन्याय झाला, तरी सुद्धा ते शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहिले. आम्ही सुद्धा काँग्रेसमध्येच राहिलो, पण पक्ष हे जनतेचे प्रश्न सोडवणारे माध्यम आहे. रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेसनं कुठलेही जनतेचे प्रश्न सोडवलेले नसल्यामुळे ह्या पक्षात राहून काय उपयोग आहे? त्यामुळे मी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतोय, अशी खदखद काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ सुपुत्र प्रवीण ठाकूर यांनी व्यक्त केली आहे. प्रवीण ठाकूर हे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस आहेत. उद्या ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला हा एक धक्काच म्हणावा लागेल, तर राष्ट्रवादीला एक प्रकारे बळ मिळणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
माझे वडील अडतीस वर्षानंतर काँग्रेसचे आमदार झाले. आपण जर पाहिलं तर तसं माझ्या वडिलांवरती अन्यायच झाला, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसवाले राहिले. आम्हीही आज तक काँग्रेसवालेच होतो, परंतु प्रश्न असा झाला आहे, पक्ष हे जनतेचं काम करण्याचं माध्यम आहे. जर कधी जनतेची कामच होत नसतील, प्रश्न सोडत नसतील तर काय उपयोग आहे? प्रामुख्याने जर बोलायचं झालं तर काँग्रेसवाल्या मंडळींचं कोकणाकडे दुर्लक्ष आहे. सोळा सोळा सीट्स कोकणामध्ये असताना एकही सीट काँग्रेसवाल्यांना असं वाटलं नाही की काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला द्यावी. पक्षानेच, काँग्रेस पक्षानेच काँग्रेस पक्ष संपवलाय. जनता, कार्यकर्ते यांचे हाल आहेत, अनेक अडीअडचणी प्रश्न आहेत, ते सोडवण्याकरता पक्ष बदलणं ही काळाची गरज होती आणि म्हणूनच मी पक्ष सोडत आहे.
तर कुणाच्या हस्ते पक्ष प्रवेश कुणाच्या हस्ते होणार?
हा, उद्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अलिबाग येथे येत आहेत. साडेचार वाजता हॉरिझन हॉल येथे अजितदादा पवार हे स्वतः आहेत, अध्यक्ष श्री सुनील तटकरे खासदार रत्नागिरी रायगड ते आहेत, आदित्यही तटकरे आहेत आणि अनेक अनेक जण आहेत की ज्यांच्यासोबत मी हा पक्षप्रवेश करणार आहे.